स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे नवीन आयुक्त, पराक्रम दिवस केव्हा साजरा केला जातो, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश, राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना आणि मुख्यालय, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे, परमाणु ऊर्जा आयोगाचे अध्यक्ष इत्यादी प्रकारचे I am P प्रश्न पाहणार आहोत. चॅनलवर आला आहात सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला, आपला वेळ वाया न घालवता आजच्या क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे नवीन निवडणूक आयुक्त कोणाला नियुक्त केले आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे दिनेश वाघमारे. या प्रश्नाचे I am P point आपल्यासमोर आहेत. राज्य निवडणूक आयोगाची स्थापना सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाली. भारतीय संविधानात भाग नऊ अ अंतर्गत दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड एमध्ये याची तरतूद आहे. राज्य निवडणूक आयोग फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आयोजित करते. नवीन निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे आणि यांचा कार्यकाळ हा वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंत म्हणजे पाच वर्षापर्यंतचा असणार आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर एस चोकलिंगम हे महाराष्ट्र राज्याचे आधीचे आयुक्त होते आणि राजीव कुमार याबद्दल आपण थोडक्यात समजून घेऊ. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये झाली. कलम तीनशे चोवीस आणि भाग पंधरामध्ये याची तरतूद आहे. दरवर्षी पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. सध्याचे पंचवीसावे निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार आणि यांच्यासोबत दोन सह आयुक्त आहेत. एक आहेत सुखबीर सिंग संधू आणि दुसरे आहेत ज्ञानेश कुमार. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे. प्रश्न दुसरा, पराक्रम दिवस केव्हा साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे तेवीस जानेवारी. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस हा पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. दोन हजार एकवीसपासून तेवीस जानेवारी हा दिवस दरवर्षी पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच ऑप्शन जर पाहिले तर बारा जानेवारी बारा जानेवारी हा दिवस युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी हा दिवस लष्कर दिन म्हणून साजरा केला जातो. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सत्याहत्तरावा लष्कर दिन साजरा करण्यात आला. आणि तीस जानेवारी तीस जानेवारी आणि तेवीस मार्च हे दोन दिवस राष्ट्रीय शहीद दिवस म्हणून साजरे केले जातात. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, भारत स्पेडेक्स मिशन अंतर्गत डॉकिंग म्हणजेच दोन उपग्रह जोडण्याचा प्रयोग यशस्वीरित्या पूर्ण करणारा कितवा देश ठरला आहे? योग्य उत्तर आहे चौथा. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. इस्रोने चेसर आणि टार्गेट उपग्रह एकमेकांना जोडण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. अमेरिका, रशिया आणि चीननंतर भारत हा चौथा देश ठरला आहे. इस्रोचे स्पेडेक्स मिशन हे P S L V C sixty या यानाद्वारे सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथून प्रक्षेपित करण्यात आले होते. क्लिअर?
चौथा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे आलोक आराधे. आलोक आराधे यांना मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश नियुक्त करण्यात आले आहे. आधी हे तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. तसेच ऑप्शन जर पाहिले तर देवेंद्र कुमार उपाध्याय देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आधी हे मुंबई उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश होते. तसेच विनोद चंद्रन विनोद चंद्रन यांची सुप्रीम कोर्टचे नवे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि संजीव खन्ना संजीव खन्ना हे सर्वोच्च न्यायालयाचे एक्कावन्नावे सरन्यायाधीश आहेत. यांच्या आधी पन्नासावे डी वाय चंद्रचूड हे सरन्यायाधीश होते. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, राष्ट्रीय हळद बोर्डचे उद्घाटन पियुष गोयल यांच्या हस्ते दिल्ली येथे करण्यात आले. याचे मुख्यालय कुठे असणार आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे तेलंगणा. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. राष्ट्रीय हळद बोर्डचे मुख्यालय निजामाबाद, तेलंगणा येथे असणार आहे आणि याचे पहिले अध्यक्ष श्रीपल्ले गंगा रेड्डी असणार आहेत. तसेच ऑप्शन जर पाहिले तर झारखंड झारखंड रांची येथे महिला हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. बिहार बिहार पटना येथे पंच्याऐंशीवे अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद आयोजित करण्यात आली आहे. आणि कर्नाटक कर्नाटक राज्य सरकारने वन्यजीव गुन्हेगारांसाठी गरुडाक्षी ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, कोणत्या देशाच्या न्यायालयावर अतिरेक्यांच्या गोळीबारात दोन न्यायाधीशांचा मृत्यू झाला? योग्य उत्तर आहे इराण. इराणच्या तेहरान येथील न्यायालयावर अतिरेक्यांच्या गोळीबारात दोन न्यायाधीशांचा मृत्यू झाला. तसेच ऑप्शन जर पाहिले तर कतर कतर येथे इस्रायल आणि हमास युद्ध समाप्त करण्यासाठी करार करण्यात आला. दुबई दुबई येथे भारत आणि तालिबानमध्ये पहिली शीर्षस्तरीय वार्ता झाली. आणि अमेरिका अमेरिका या देशाने भारतीय परमाणु संस्थांवर लागलेले प्रतिबंध समाप्त करण्याची घोषणा केली. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? मोस्ट I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे सुधांशू मित्तल. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. नुकतेच दिल्लीच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित पहिली विश्व खो खो स्पर्धा भारतीय पुरुष टीम आणि महिला टीमने नेपाळ या देशाचा पराभव करून जिंकली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे. तसंच ऑप्शन जर पाहिले तर नवनीत कुमार सहगल नवनीत कुमार सहगल हे प्रसार भारतीचे अध्यक्ष आहेत. प्रसार भारतीच्या ओ टी टी व्यासपीठाचे नाव वेव्ज असे आहे.
P T Usha. P T Usha या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष आहेत. आणि अजित पवार. अजित पवार हे राज्य ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष आहेत. क्लिअर? आठवा प्रश्न आहे, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस निमित्त प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित केले आहे? योग्य उत्तर आहे प्राबोवो सुबियांतो. इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्राबोवो सुबियांतो यांना यंदाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर थर्मन शनमुगरत्नम. थर्मन शनमुगरत्नम हे सिंगापूरचे राष्ट्रपती आहेत, नुकतेच भारत यात्रावर आले होते. आणि निकोलस मादुरो. निकोलस मादुरो हे व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती आहेत. आणि सय्यद अनवर खुर्शीद. सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न नववा, अमेरिकी पत्रिका ट्रॅक अँड फील्ड न्यूजने कोणत्या भालाफेक खेळाडूला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट भालाफेक ॲथलीट म्हणून नामांकित केले आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे नीरज चोपडा. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न दहावा, Nagmark two anti tank guided missile कोणी विकसित केली आहे? योग्य उत्तर आहे D R D O. Nagmark two आणि हिमकवच हे डी आर डी ओने विकसित केले आहे. तसेच इस्रो, इस्रोचे स्पेडेक्स मिशन आपण पाहिले. नासा, नासा हा चंद्रावरून पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्राच्या आवरणाचे अध्ययन करण्यासाठी लेक्सी मिशन लॉन्च करणार आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न अकरावा, नरेंद्र मोदी यांनी सोनमर्ग बोगद्याचे उद्घाटन कुठे केले? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीर येथे सोनमर्ग बोगद्याचे उद्घाटन केले. तसेच ऑप्शन जर पाहिले तर दिल्ली, दिल्ली येथे भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. ओडिसा, ओडिसा हे दोन हजार पंचवीसमध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे चौतीसावे राज्य बनले आहे. आणि आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश विशाखापट्टणम येथे मोदी यांनी भारताच्या पहिल्या ग्रीन हायड्रोजन हबची पायाभरणी केली. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, भेल म्हणजेच भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेडने कोणत्या देशात जलविद्युत परियोजना सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे भूटान. भूटान या देशात भेलने जलविद्युत परियोजना सुरू केली आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर श्रीलंका, श्रीलंकाने दोन हजार पंचवीसच्या विश्व हिंदी दिवसावर देशात हिंदीचा पहिला सर्टिफिकेट कोर्स सुरू केला आहे. ब्राझील, ब्राझील हा देश दोन हजार सत्तावीसमध्ये महिला फिफा विश्वकपचे आयोजन करणार आहे. आणि भारत, भारतने रोबोटिक प्रणालीचा उपयोग करून देशातील पहिली हृदयसंबंधी टेलीसर्जरी केली आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न तेरावा, जागतिक बँकेने भारतीय अर्थव्यवस्था वाढीचा दर दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात किती टक्के राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे सहा पॉईंट सात टक्के. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा, डिजिटल कौशल्य क्षेत्रात कॅनडा आणि जर्मनीला मागे टाकत भारताने कोणत्या क्रमांकावर झेप घेतली आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकावर. डिजिटल कौशल्य क्षेत्रात कॅनडा आणि जर्मनीला मागे टाकत भारताने दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. क्लिअर? पंधरावा प्रश्न आहे, परमाणु ऊर्जा आयोगाचे अध्यक्ष कोणाला नियुक्त केले आहे? योग्य उत्तर आहे अजित कुमार मोहंती. अजित कुमार मोहंती यांना पुनर्गठित परमाणु ऊर्जा आयोगाचे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर सुनील कुमार झा सुनील कुमार झा यांना केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल म्हणजेच सी आर पी एफचे विशेष महासंचालक नियुक्त केले आहे. O P Singh O P Singh यांना इंडियन पोलीस फाउंडेशन म्हणजे I P एफचे नवे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. आणि अंजू बॉबी जॉर्ज अंजू बॉबी जॉर्ज यांना नवनिर्मित ॲथलीट आयोगाचे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न सोळावा, कोणते वर्ष हे भारतीय सेनेचे तंत्रज्ञान सुधारणा वर्ष म्हणून जाहीर करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस हे वर्ष भारतीय सेनेचे तंत्रज्ञान सुधारणा वर्ष म्हणून जाहीर करण्यात आले आहे. तसेच दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणूनही साजरे करण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून साजरे करण्यात आले होते. तसेच दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस हे वर्ष भारत आणि स्पेन या देशाने ड्युएल इयर म्हणून घोषित केले आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न सतरावा, ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण ठरवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे ए आय धोरण ठरवणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर ओडिसा ओडिसा राज्य सरकार हे आणीबाणीच्या काळात जेलमध्ये गेलेल्या व्यक्तींना वीस हजार रुपये महिना पेन्शन देणार आहे. अरुणाचल प्रदेश अरुणाचल प्रदेश येथे परशुराम कुंड मेळा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. आणि आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश बंगळुरू येथे अमेरिकेच्या नवीन दूतावासाचे उद्घाटन एस जयशंकर आणि अमेरिकेचे राजदूत यांच्या हस्ते करण्यात आले. क्लिअर? अठरावा प्रश्न आहे, महिला अंडर नाईन्टी वन डे ट्रॉफीच्या इतिहासात सर्वात जास्त रन बनवणारी खेळाडू कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे इरा जाधव. इरा जाधव हे महिला अंडर नाईन्टी वन डे ट्रॉफीच्या इतिहासात सर्वात जास्त रन बनवणारी खेळाडू बनली आहे. यंदा अंडर नाईन्टी ट्रॉफीचे आयोजन मलेशिया या देशात करण्यात आले आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर स्मृती मंधाना स्मृती मंधाना वन डे इंटरनॅशनलमध्ये सर्वात वेगाने चार हजार रन बनवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटर बनली आहे. तसेच मंधाना वेगवान शतक झळकावणाऱ्या भारतीय महिलांच्या फलंदाजीच्या यादीत प्रथम स्थानावर आहे. P V Sindhu.
पी व्ही सिंधू हे प्युमा इंडियाची ब्रँड अँबॅसेडर बनली आहे. आणि अपर्णा सेन अपर्णा सेन यांना सत्यजित रे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न एकोणविसावा. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उजाला योजनेला दहा वर्ष पूर्ण झाले आहेत. ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे L E D bulb. Clear? पुढचा प्रश्न आहे प्रश्न विसावा. बीमा सखी योजना ही कोणत्या संस्थेची पहल आहे? योग्य उत्तर आहे एल आय सी. बीमा सखी योजना ही एल आय सी या संस्थेची पहल आहे. नुकतीच ही योजना जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये गोवा या राज्यात सुरू करण्यात आली आहे. क्लिअर? प्रश्न एकविसावा, आजच्या क्लासचा शेवटचा प्रश्न. लार्सन अँड टुब्रोने भारतीय नौसेनेसाठी कोणता दुसरा बहुउद्देशीय पोत एम पी व्ही लॉन्च केला आहे? योग्य उत्तर आहे I N S उत्कर्ष. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा.